शाबाश, व्हेरी गुड. हा बाळा, शाबाश, व्हेरी गुड, शाबाश, व्हेरी गुड. आणि बॉडी कंट्रोल कर. शाबाश, व्हेरी गुड. लक्षात, शाबाश, व्हेरी गुड. शाबाश, व्हेरी गुड. ताकद लावती सेम. शाबाश. नेक्स्ट. एक. शाबाश, व्हेरी गुड, शाबाश, शाबाश. तरी शाबाश. ज्या ज्या मुलींना फेकायचं असेल ते मागे येऊन जा. फेकला का बाळा? चला लक्षात घ्या. आता आता आपण गोळा फेकची माहिती घेणार. लक्षात आलं तुम्हाला सर्वांना? हा, गोळा फेक हा इतका महत्वाचा आहे हा, कारण की ज्या मुली कोणीही हा पोलीस भरतीच्या प्रॅक्टिस करतात त्याच्यापैकी पोलीस भरतीच्या वेळेस ज्यांनी तीन महिने किंवा सहा महिने प्रॅक्टिस केली त्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के मुलींचा गोळा हा आउट ऑफ असतो. कारण की गोळ्याचं वजन किती आहे? चारच किलो आहे. हा, आणि <clears throat> आता कॉम्पिटिशन मुलींचं वाढलंय. सुरुवातीला काय होतं, मुलगी जर कोणत्याही कास्टची राहिली हा तर पंचवीस पंचवीसची पंचवीसची पासिंग होती, सत्तावीस मार्क पडले, सव्वीस मार्क पडले तर सर्व मुली या पास होत होत्या, पेपरला बसत होत्या. पण मागच्या वर्षी अठरा हजार जागा होत्या, तरी प्रत्येक कास्टचं हे मेरिट चाळीस हा बेचाळीस पंचेचाळीसच्या आसपास लागलेलं आहे. म्हणून आता मुलींमध्येही कॉम्पिटिशन आहे, हे सर्वात पहिले डोक्यात घ्या. आणि कॉम्पिटिशन असो किंवा नसो, आपण जर कोणत्याही कास्टचे राहिले, जर का आपण पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड मारलं तर काही वेस्ट किंवा काही वाया जायासारखं आहे का, लक्षात घ्या. हा, आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट, आता जी येणारी पोलीस भरती आहे दोन हजार चोवीस मध्ये, तेव्हा मागच्या वर्षापेक्षा कमी जागा आहे, हा सतरा हजार जागा आहे, बरोबर. आणि विशेष म्हणजे मागच्या वर्ष वर्षी भरती जेव्हा निघाली होती तेव्हा अचानक सर्वांनी भरती डिक्लेअर झाल्यानंतर तयारी केली होती, तरी ग्राउंडचं एवढं मेरिट लागलं होतं. आता यावर्षी लवकर डिक्लेअर केली आणि अजून कमीत कमी पाच ते सहा किंवा सात महिने, पण एक डोक्यात ठेवा शंभर टक्के डिसेंबरच्या आधी भरती होणार आहे. आणि त्याच्या आधी नाही पण झाली, पण यावर्षी भरती शंभर टक्के आहे, जागा वगैरे सगळ्या पास झाल्या आहे. हा, आणि आपण जी नोकरी करणार आहे महाराष्ट्र पोलीसची, ती नोकरी जर एक महिना तयारी करून किंवा दोन महिने तयारी करून आयुष्यभराची नोकरी अशी कोणाला भेटणार आहे का? बरेच जण काय करता, भरती निघाली, फॉर्म भरला का तेव्हा तयारी चालू करता. तुम्हाला कोणता शिक्षक शिकवणारा, हा का तो शिक्षक तुमच्या जागेवर जाणार आहे का तुमच्या जागेवर पेपर द्यायला कोणता शिक्षक जाणार आहे? म्हणून कॉम्पिटिशन हे फार मोठं आहे. आतापासून पेपरचाही अभ्यास करा, हा, आणि ग्राउंडचाही अभ्यास करा. ग्राउंडचा तर कराच, कारण की जर तुम्ही जास्त अभ्यास करून ठेवला आणि ग्राउंड करत नाही राहिला तर तुम्ही जर ग्राउंडच्या मेरिटला बसला नाही तर पेपरच्या मेरिटला बसणार आहे का? नाही, समजला? म्हणून दोघं गोष्टी आतापासून करा आणि लाईफ टाईमची नोकरी आहे म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही आतापासून करणं जरुरी. कॉम्पिटिशन हे फार मोठं आहे. कोणत्याही कास्टचं राहील तर फक्त तीस चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या साठ जागा येतात. आकडा फार मोठा दिसतोय सतरा हजार जागांचा, पण तेव्हा आपण त्या जिल्ह्यात फॉर्म भरतो त्या जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन किंवा आपल्या स्वतःच्या पर्सनल त्या जागा राहत आहे कास्टच्या, त्या साठ सत्तर ऐंशी राहत आहे. मग एवढ्या मुलींपैकी पहिल्या पाच मुलींमध्ये याचं जर आतापासून जर तयारी केली तर आपण टार्गेट ठेवायचा आपला चॉईस जिल्हा, त्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे, जागा पाहून फॉर्म नाही भरायचा आहे मग आतापासून तयारी केल्यावर. आणि त्याच्यानंतर आपला टार्गेट असं पाहिजे ओपन मध्ये भरती होण्याचा, कुठली कास्ट असो, हा ओपन मध्ये भरती होण्याचं. आणि पहिल्या पाच मुलींमध्ये मेरिटमध्ये नाव यासाठी तुम्हाला मेहनत किती करावं लागेल, पंचेचाळीसचं ग्राउंड आहे आणि पेपर नव्वदच्या अभाव. मग तुम्हाला कोणी थांबवू शकतं का? नाही. हा, आता सर्वात महत्वाची गोष्ट, आता आपण गोळ्यावरती, हा पोलीस भरतीला तुमचे तिन्ही इव्हेंट आहे बरोबर. हा, gola शंभर मीटर आणि आठशे मीटर. gola हा इव्हेंट असा आहे की ऐंशी टक्के मुलींचा आउट ऑफ राहतो. जर कोणाचा जात नसणार तर हा gola शंभर टक्के एका महिन्याच्या आतमध्ये प्रॉपर हा आउट ऑफ करायचा प्रयत्न करा. हा, याला काय जंतर मंतर मंत्र मारायची आवश्यकता नाही. तुम्ही gola व्यवस्थित ठेवला, फक्त मुलींचा gola का जात नाही एकदम प्रॉपर पॉईंट सांगतो. मुली काय करता, gola फुर भरपूर ताकद लावता पण gola खाली पुश करता. लक्षात घ्या, मी हात कसा करतोय असा खाली पुश करता. हा, जर तुम्हाला gola फेकायचा आहे प्रॉपर असा सरळ हात ठेवा. आणि विशेष म्हणजे मुलींचा gola याच्यामुळे जात नाही, मुली काय करता हात अडकून धरता, हा असा मोकळा पूर्ण हात जाऊ देत नाही. फक्त जर का तुम्ही असा सुद्धा हात पूर्ण जाऊ दिला लास्ट पर्यंत तर तुमचा gola शंभर टक्के हा जाईन. तुम्हाला एकदम नॅचरल साधी गोष्ट सांगतो, हे पहा हा, गोळा फेकताना बऱ्याच गोष्टी म्हणजे तुम्ही नवीन असणार किंवा जुने असणार, एक गोष्ट ऐकली असणार, झटका. हा, झटका म्हणजे काय? झटका म्हणजे काय वेगळं काय म्हणतात नसतं. आपण जो हात सरळ करतो ना जोरात, तेवढ्या पद्धतीमध्ये गोळा सोडायचा हात आणि हात सरळ करायचा हात एकच व्हायला पाहिजे, त्याला झटका म्हणतात. हे पहा, नॉर्मल असा गोळा ठेवला, समजला प्रॉपर. हा, आता मी काय त्याला पकडत नाही, पकडायची वेगवेगळी पद्धत आहे, कोणी कशा कशा प्रकारे पकडतो, तुम्हाला तीन ते चार पद्धती सुद्धा सांगणार आहे. हा, पण गोळा कशाच्या जोरावर जातोय पहा, आपण जेवढ्या जोरात हात सरळ करू तेवढ्या जोरात गोळा जाणार आहे. पहा, या असा ठेवला, पकडत सुद्धा नाही, फक्त मी काय करतो, हा हात असा फोड केलाय ना, याला मी असा ऍक्शन मध्ये सरळ नाही करणार आहे. हा, जेवढ्या जोरात सरळ करता येईल तेवढ्या जोरात सरळ करायचं आहे. हा, म्हणून हे पहा असा पकडला, हा फक्त काय करणार आहे, सरळ करणार आहे. पहा, हा असा हात ठेवला आणि हा पुढचा हात मागे घेणार आहे. हा, म्हणजे एवढ्या फोर्सवरती तुमचा गोळा जायलाच पाहिजे. हे पहा, हा पकडला नाही, काय केला नाही. हा, आणि जेवढ्या जोरात सरळ करता येईल तेवढ्या जोरात सरळ करा. आता मी तुम्हाला सांगत असताना आता याच्यापेक्षा जास्त ताकद काय ऍड करायची लक्षात घ्या. फेक बाळा तो गोळा लवकर. हा, लंबा श्वास घ्यायचा आहे. हा, आणि हात जास्त वाकत बुकत बसू नका, चारच किलोचा गोळा आहे, बरोबर. हा, तर जेवढी ताकद लावता येईल तेवढ्या ताकद लावायचा प्रयत्न करा. उभे राहिले, पूर्ण लांब श्वास घेतला. हा, हे पहा गोळा कसा ठेवलाय. आणि तुम्हाला हिच्यात प्लस काय काय ऍड करायचंय, त्यानंतर तुम्ही प्रॉपर असा पकडू शकता, असा पकडू शकता, त्यानंतर माने गिनेवर असा ठेवू शकता आणि पूर्ण हात पकडून गोल फिरू शकता. हा, हे पहा असा ठेवला, फक्त येऊ गोळ्याचा फोर्स कशावर जातोय म्हणजे हे लक्षात ठेवा का झटका देण्यावरती. हे पहा असा ठेवला, लंबा श्वास घेतला, हा पहिला हात जोरात मागे घेतला आणि हा प-, बिना पकडता फक्त हातावर ठेवला. आणि काय आता गोळ कशाच्या फोर्सवर जाणार आहे, हात सरळ करायच्या फोर्स, फोर्सवरती. हे पहा असं ठेवला. हा समजला, पकडला न पक फक्त असं पॅक बी नाही केला. अजून तिच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा गोष्टी ऍड करायच्या आहे, प्रॉपर पकडायचा आहे. हा, त्यानंतर अजून प्रॉपर झटका द्यायचा. आता गोळा कशा कशा पद्धतीत पकडता येतो तुम्हाला सांगतो मी. हा, हे पहा तीन ते चार हिच्यामध्ये बऱ्याच मुली तशा पकडत असतील. हा, <clears throat> असा पकडू शकता, बोटावरती दिसतोय सगळ्यांना. त्याच्यानंतर हा पूर्ण राऊंड हात, हा हे दोन बोट इथं ठेवलेले. हा, आणि जर का नवीन मुलगी फेकत असेल, त्याला लवकर गोळा आउट ऑफ करायचा असेल तर एकदम साधी पद्धत, हात बोट चिपकलेले. हा, आणि या इथून या इथून गोळा फेकायचा, या गोल याच्यावरती ठेवला. हा, याला पूर्ण हात असा पॅक करायचा, या असा ठेवला आणि फोर्स करून द्यायचा आहे या इथून असा नॉर्मल, आणि खालून हात वरती करायचा आहे जेवढ्या फोर्समध्ये देता येईल. हे म्हणजे पहा या पकड्यामुळे काय फायदा होतो, असा पकड्यामुळे हम्म बोटात पकडला तर सटकू शकतो. हा, ताकद कमी जास्त लागू शकते, इथून ताकद हमेशा कायमस्वरूपी प्रॉपर लागेल आणि गोळा सटकू शकणार नाही. समजला अशा पद्धतीमध्ये. हम्म अशा पद्धतीला जेवढा जोरात झटका देता येईल तेवढा. समजला इथपर्यंत माहिती सर्वांना. हा, आता गोळा फेकची माहिती सांगतो पूर्ण. <clears throat> गोळा फेकसाठी आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किती चान्स दिले? तीन चान्स आहे. हा, पण तीन चान्सची आशा करायची नाही. गेलं तर पहिल्या किंवा दुसऱ्यात जातो, तिसऱ्या चान्समध्ये डिप्रेशन, दबाव असतोय. एखादी जास्त हुशार आहे तर तिसरा बी जाऊ शकतो, सगळ्यांचा जाऊ शकतो, पण एक आणि दोन मध्ये जर गेला तर जास्त चांगली गोष्ट आहे, लक्षात ठेवा. हा, आता <clears throat> गोळा फेकताना सुरुवातपासून सांगतो, हे जे गोल सर्कल आहे एक पॉईंट दहा सेंटीमीटर, हा हे कुठून मध्य केंद्रबिंदूपासून, याला काय म्हणतात त्रिज्या, बरोबर का? हा, तिथून गोल पाडला जातो एकदा मध्ये. बऱ्याच मुली काय करता, डायरेक्ट इथं उभ्या राहता आणि गोळा या इथूनच टाकून देतात. अंतर कुठून मोजलं जातं पहा गोळ्याचं, तुम्ही प्रॉपर प्रत्येक गोळ्याला इथपर्यंत पोहोचायला पाहिजे. अंतर हे इथूनच मोजलं जाणार, तुम्ही इथून फेका किंवा इथून फेका. म्हणून सर्वात आधी एक सवय लावायची आहे, गोळा फेकताना प्रॉपर इथून मोजत मोजत मागे जायचं. मुली एवढी जागा काही लागत नाही बऱ्याच मुलींले, स्टेप कमी असते म्हणून, म्हणून एवढी पाचची जागा सोडून द्यायची आणि प्रॉपर इथपर्यंत आल्यानंतरच गोळा जायला पाहिजे. हे समजलं एकदाच. या गोल सर्कलचे काही नियम आहे अजून लक्षात ठेवा. गोळा फेकायच्या आतमध्ये हे गोल सर्कल आहे, याचे दोन भाग झाले. शिरताना आतमध्ये हा गोळा फेकायचा या पद्धतीमध्ये, आणि गोळा फेकणं झालं का निघायचे सुद्धा नियम आहे. हा, गोळा तुम्ही टाकला ना अशा पुढून चालल्या गेल्या तर फाऊल. हा, आणि गोळा फेकला आणि याच्यावर पाय ठेवला तरी फाऊल. गोळा फेकला आणि देवीचं नाव घेतलं आउट ऑफ गेला म्हणून तरी फाऊल. हात लावायचा नाही, पाय लावायचा नाही, त्याला लात मारू शकता पण त्याच्यावरती उभे राहू शकत नाही. समजला? गोळा फेकला इकडनं बाहेर निघाल्या तरी फाऊल, हा इकडनं निघाल्या तरी फाऊल. म्हणून गोळा फेकल्यानंतर हे सर्कलचं जे अर्ध भाग आहे, हा या दरवाजा इथून कुठूनही तुम्ही निघू शकतात. समजला इथपर्यंत? हा, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राउंडमध्ये पहिला गोळा फेकला का दुसरा तिसरा गोळा इथं मुली तयारच राहत आहे. म्हणून पहिला गोळा फेकला जर का फाऊल झाला किंवा कमी पडला तर लगेच घाबरून फेकायचा नाही. आपली मेंटॅलिटी पूर्ण सेट करायची. पहिल्या गोळ्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला होता किंवा का कमी गेला होता, झटका लागला होता किंवा नाही लागला होता. हा, <clears throat> दुसऱ्या गोळ्याच्या वेळेस पहिल्या वेळेस ती चुकी गेली होती, दुसऱ्या वेळेस व्हायला नको. आणि तिथं डिप्रेशन राहतंय, घाबरताय म्हणून घाबरायचा नाही. तिथं डेमोच्या वेळेस बी सेम तशीच प्रॅक्टिस करा. डिप्रेशन मध्ये डेमो देत राहिले म्हणजे सेम पोलीस भरतीसारखं तुम्हाला जाणवेल. <clears throat> आता इथपर्यंत माहिती संपली. त्यानंतर गोळा फेक, हा हे तुम्हाला सहा मीटर आहे मुलींसाठी, हा मुलांना साडेआठ मीटर अंतर राहतंय. हे सहा मीटर अंतर, हा स्टार्टिंगला सहा मीटर पूर्ण फेकला तर किती मार्क आहे? बोला तोंडाने बोला, पंधरा मार्क. त्याच्यानंतर तीन मार्क कमी होत आहे, म्हणजे मार्क भेटतोय बारा.
हा स्टार्टिंगला तीन नंतर दोन म्हणजे किती झाले? दहा मार्क भेटणार आहे, समजलात? आणि दहा आणि गोळा आम्ही सांगितलं मध्ये जे प्रॉपर प्रॅक्टिस करता त्याच्यापैकी नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्के मुलींचा इव्हेंट आउट ऑफ राहतो. हा गणितामध्ये माणसं पकडत नाही टोटल मध्ये. आणि जर का रेषेवर पडला गोळा आउट ऑफच्या, हा जर पंच्याहत्तर टक्के गोळा बाहेर राहिला तर आउट ऑफ भेटतो, आणि पन्नास टक्के इकडे पन्नास टक्के तिकडे राहिला तर मग बारा मार्क भेटता. पण यावेळी चांगले तीन चान्स आहे, म्हणून फाऊल वगैरे व्हायचं प्रॉब्लेम नाहीये, म्हणून पहिलेच क्लिअर करा. हा आणि <clears throat> या सर्कलच्या जर बाहेर पडला तरी फाऊल असतो, जर या रेषेवर सुद्धा पडला तरी फाऊल असतो, म्हणून सवय ठेवा. हा का गोळा मध्यभागी किंवा जर हे पहा या साईडचे फेकणारे असले तर या साईडला थोडा गोळा जास्त जातो, या साईडला फेकायचा सवय लावा. या साईडला लेफ्ट असले तर या साईडला फेकायची सवय लावा. आणि प्रॉपर जर सरळ फेकत राहिले तर सरळ बी प्रॉपर ताकद लागते, पण जास्त रेषेच्या टच जाऊ नका, म्हणजे फाऊलचं टेन्शन मिटलं. तिथपर्यंत समजलं सगळ्यांना गोळा कसा पकडायचा किंवा काय पकडायचा आहे. आता ज्या बाकीच्यांनी मागच्या वर्षी भरती केली असेल किंवा या टायमाला आता एक एक दीड महिना झालाय त्यांना तयारी होण्यात, हा त्या सर्व मुली आता एक एक थ्रो करा, त्यांची चुका काय होत आहे किंवा हे प्रॉपर कशा पद्धतीने फेकताय आणि हे गोळ्यामध्ये काय आजमावून फेकताय, समजला प्रॉपर. हा आता पहा गोळा फेकत असताना सुरुवातीला दोन किंवा तीन गोळे प्रॅक्टिस करत असताना काय करायचं लक्षात घ्या. हा हा पाय ना हा आडवा पाय ठेवायचा, जर या साईडनं फेकत राहील ते याला असा आडवा ठेवायचा आणि लांब श्वास घ्यायचा आणि जागेवरून दोन किंवा तीन गोळे टाकायचे, समजला. हा जागेवरून दोन किंवा तीन टाकले, जर दहा मार्काचा पडत राहिला तर तुम्ही स्टेपिंग न फेकायला लागले का तुमचा आउट ऑफ जाऊ शकतो. आणि जागेवरून असं होतं का प्रॉपर हात हा उघडतो. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या. हा नंतर असे प्रॉपर माप घ्यायचंय. हा समजला, याला म्हणतात स्टेपिंगने फेकणं. हा या असा आला, लंबा श्वास घ्यायचा, बॉडी पूर्ण रिलॅक्स करायची, डोक्यात टार्गेट ठेवायचा, आउट ऑफ फेकायचं. या पद्धतीमध्ये आला, पूर्ण इथं आल्यानंतर जोरात हात सरळ करायचा आहे. ही झाली स्टेपिंग. हा गोळा फेकत असताना जर तुम्हाला स्टेपिंग येत नसली हा तर एका एका कोपऱ्यात जाऊन एका साईडला सर्कलच्या बाहेर जाऊन अशी रेष मारायची आणि आपल्याला तसं माप लागतं ना तसे दोन स्टेप घ्यायची आणि ही जेवढी स्टेप फास्ट करता येईल तेवढी स्टेप फास्ट करायची. ही गोष्ट किती जर करायची, एक किंवा दोनदा नाही, या पंचवीस पंचवीस स्टार्टिंगला तीस तीस वेळेस करायचं, म्हणजे तुमची स्टेप ही बनून जाईल. किंवा डोळे बंद करून बी आले तर प्रॉपर तुम्ही त्या रेषेवर यायला पाहिजे आणि हात खोलायची सवय होईल. पूर्ण लंबा श्वास घ्यायचा आहे कसा आणि झटका द्यायचा आहे, आवाज काढायचा आहे, समजला तिथपर्यंत. हम्म चला मग आता काही तुम्हाला अजून परत सांगू गोळा फेकायचा विशेष, हा स्टेपिंग वगैरे. आणि प्रत्येकाने स्टेप घ्यायची सवय लावा, जागेवरूनही फेकायचा पण स्टेप घ्यायची सवय लावा. स्टेप न पहा जागेवरून जर आपला पंधरा मार्काचा जात राहिला हा तर त्याच्यापेक्षा दोन हात जास्त स्टेपिंग जातो. ठीक आहे. हा चला इथून.